नमस्कार मंडळी, मी प्रिया. आज बघणार आहे लहान मुलांसाठी वरण चकोल्या. इथं घातलेले लसणाचे पाच सहा पाकळ्या आहेत आणि आपल्याला थोडंसं खोबऱ्याचा वापर करायचा आहे. यामध्ये मी खोबरं टाकणार आहे थोडंसं आणि हे छान असं मिक्सरला बारीक करायचं आहे. पण त्याआधी आपण आल्याचा तुकडा टाकणार आहे यामध्ये आणि मिक्सर छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मिक्सर छान असं बारीक करून घेतलेलं आहे, बघ बघू शकता इथे. आणि इथे कढई छान अशी गरम करून घेतलेली आहे आपण आणि लागेल तेवढं तेल ओतायचं आहे. थो अगदी थोडंसं तेल ओतलं तरी चालेल किंवा जास्त, जर ज्याला कट हवा असेल त्याने तेल घ्यायचं आहे. बघा मस्त असं तेल ओतलेलं आहे यामध्ये. आता मस्त असं मोहरी कडकून घेतलेलं आहे आपण, थोडीशी जास्त घालायची आहे मोहरी ते. आणि साधारण पाव चमचा जिरं घातलेलं आहे, पाव चमचा मोहरी झालेली आहे. आणि ते कडल्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा आहे इथे. माझा वाळलेला कढीपत्ता आहे, तुम्हाला जर ओला कढीपत्ता मिळाला तर एक नंबर होऊन जाईल यामध्ये. आणि त्यानंतर आपण केलेलं मगाशी जे बारीक केलेलं खोबरं होतं ना, ते खोबरं, लसूण आणि आलं यामध्ये घालायचं आहे बघा. आणि गॅस थोडा कमी करायचा आहे इथे. इथे बघा मी मुगाची डाळ आणि अर्धा टोमॅटो, मोठं टोमॅटो असल्यामुळे अर्ध घातलेलं आहे. जर छोटा असेल तर तुम्ही एक वापरायचा आहे. आणि इथे वरती छान असं भाजलेलं आहे थोडंसं बघा, चांगलं भाजून घ्यायचं आहे कलर डार्क येऊपर्यंत. थोडंसं माझं पुढं गेलेलं दिसते पण चला काय होत नाही एवढ्यात. आणि छान असं भाजलेलं आहे आपलं इथे. आपण यामध्ये थोडीशी पाव चमचा हळद वापरायची आहे आणि ते एक छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण हे मगाशी शिजलेलं डाळ आणि टोमॅटोचं पाणी आहे ते सगळं यामध्ये घालून घेतलेलं आहे बघा मी. आणि थोडंसं हातानं गरगाटून घ्या हे. आणि थोडीशी कलरसाठी काश्मीर लाल मिर्च पावडर घालायची आहे. ही तिखट नसते, साधारण मी अर्धा चमच्याचा वापर टाकलेला केलेला आहे इथे. माझी मुलगी नेहमी म्हणजे तुम्ही तिखट खाता आणि आम्हाला फक्त असलं देता, म्हणून मी काय करते काश्मीर लाल मिर्च पावडरचा वापर करते. ते तिखट पण नसते, मुलं आरामात खाऊन जातात आपली. कोमट पाणी किंवा गार पाणी जरी घातलं तरी चालेल, फक्त चांगली उकळी काढून घ्यायची आपल्याला. तुम्ही पाणी ओतायला बघा, जेवढं तुम्हाला चकुल्या करायचे तेवढंच पाणी यामध्ये घालाय तुम्ही. आणि इथे चवीप्रमाणे आपण नमक घालणार आहे. मी ते काळ्या मिठाचा वापर करत आहे, साधारण अर्धा चमचा मी काळं मीठ वापरलेलं आहे ते चवीसाठी. काळं मीठ हे शरीराला खूप चांगलं असतं आणि त्याने एक वेगळीच टेस्ट येते. नेहमी म नेहमी आईंना प्रश्न पडतो की मुलांना द्यायचं काय, बनवायचं काय. नेहमी एकतर मॅगी द्या, पास्ता द्या, सगळं द्या, पण हे आपले जुने पदार्थ ते थंडीमध्ये आपली आई करत होती ते कुठेतरी आता मागे मागे चाललेलं आहेत. म्हणून मी ही रेसिपी आज टाकलेली आहे ते माझ्या मुलांना मी नेहमी वरण चकुल्या देते. आणि कधी कधी आपलं हे असं लाल तिखटातलं छान असं टेस्ट पण खूप छान येते. यामध्ये टोमॅटोचा वापर केला आणि आलं लसूण पेस्टनं तर इतकी छान टेस्ट येते ना, काय विचारूच नका. नेहमीप्रमाणे चपाती लाट तशी एकेरी चपाती लाटायची आहे, त्याला घडी वगैरे घालायची नाही आहे. आणि याचे थो छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे तुम्ही. तुम याचा आकार तुमच्याप्रमाणे द्यायला, चौकोनी आकार आहे, त्रिकोणी आकार आहे, कसाही आकार आहे तुमच्याप्रमाणे तुम्ही याला आकार देऊ शकता.
आलेला आहे मोठी, मी गॅस कमी केला होता आणि मोठ्या उकळीमध्ये काय करायचं आहे आपल्याला, हे बघा मी इतके छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे तुकडे असे हळूवारपणे सोडून द्यायचे आहेत बघा. एखादा पूर्ण तुकडे सेपरेट झाले नाही आहेत माझे, पण थोडेसे मी आता त्यांना सेपरेट करण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला मी दाखवते बघा इथे असं सोडून घ्यायचं आहे. थोडंसं असं मोठ्या उकळीमध्येच टाकायचं आहे जेणेकरून पटकन आपले शिजतील आणि नंतर गॅस कमी करायचा आहे. तर थोडंसं मी हलवून नंतर गॅस कमी करणार आहे आणि हे पटपट टाकायचं जेणेकरून नाही तर सुरुवातीचा जो घाणा आहे ते पूर्णपणे आपला पा विरघळून जाईल आणि जे शेवटचे ते चांगलं राहतील. म्हणून मी काय करणार, पटापटा टाकणार आहे यामध्ये. आता पाण्यामध्ये आपल्या चकुल्या होऊन जातील बघा इथे, ह्या तुटत पण नाही आहेत. असं एक एक उचलायचं जेणेकरून आपल्याला टाकताना बरं पडेल. मी सोबतच टाकते. थोडीशी गॅस मोठा करायचा आहे, पटकन उकळून आपल्याला आवरायचं आहे. साधारण दोन गोळ्यामध्ये छान असे ब बऱ्यापैकी तयार झालेले आपल्याला जेवढे लागतील तेवढे करायचे आहे. आणि थोडंसं जास्त घट्ट पण नको आहे बघा, थोडंसं पाणी आणि थोडंसं असं आत ठेवायचं आहे जेणेकरून ते शिजल्यानंतर पण थोडंसं आपल्याला सूप शिल्लक राहील असं. बघा हे चांगलं शिजलेलं आहे आता. आणि अशी भरपूर अशी कोथिंबीर, हो लहान मुलांसाठी मी करते, माझी मुलगी मला विचारते की कुणासाठी केलेलं आहे ते, लहान मुलांसाठी केलेलं आहे बघा. मस्त अशा कोथिंबीर घालून आपल्या मस्त अशा वर चकुले तयार झालेले आहेत बघा. यामध्ये टोमॅटो, आलं लसूण पेस्ट हे कंपल्सरी आहे कारण त्यांना टेस्ट खूप छान येते. मुलांना असं वाटतं की यार आपण आज मॅगी वगैरे असं काहीतरी खातोय का टेस्टवाली, म्हणून हे घातलेलं आहे त्यामध्ये. बघा किती छान झालेलं आहे आता ह्या. आणि असंच तुम्ही सूपसोबत द्यायचं आहे बघा. हे सूप पण खूप छान पातळ आहे आणि थंडीच्या दिवसात तर मुलांना नेहमी काय कायम द्यायचं जेणेकरून त्यांना थोडी एनर्जी पण छान भेटेल आणि टेस्ट पण खूप छान मिळते.